मित्रांनो, अगदी निकालाच्या दिवसापर्यंत अत्यंत काटेकी टक्कर वाटत असलेला महाराष्ट्र विधानसभा 2024 निवडणुकीचा निकाल हा ऐनवेळी मात्र अत्यंत एकतर्फी ठरला. सगळ्याच एक्झिट पोलने कुणालाच अशा प्रकारे स्पष्ट बहुमत येईल असं सांगितलेलं नव्हतं आणि अशा प्रकारे 234 जागा घेऊन महायुती मुसंडी मारेल असं एकूण चित्रसुद्धा अगोदर नव्हतं. पण निकाल अत्यंत अनाकलनीय असे हाती आले. यामध्ये महायुतीला तब्बल 234 जागा मिळाल्या तर महाविकास आघाडीला केवळ 50 जागा मिळाल्या. या व्हिडिओत महत्त्वाच्या अत्यंत कमी फरकाने निवडून आलेल्या अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या 5 रंगतदार लढती आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये अत्यंत चुरशीचा सामना ठरला तो मालेगाव मध्य या मतदारसंघातला. विशेष म्हणजे या मतदारसंघात ना महायुतीचा उमेदवार रिंगणात होता ना महाविकास आघाडीचा. तर या मुस्लिम बहुल मतदारसंघात AIMIMचे मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खलीक हे केवळ 162 मतांनी निवडून आले. त्यांनी आसिफ शेख रशीद यांचा पराभव केला. यानंतर दुसरा अत्यंत कमी फरकाने निवडून आलेला मतदारसंघ आहे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा साकोली मतदारसंघ. या मतदारसंघात नाना पटोले यांना अत्यंत तगडी फाईट दिली ती भाजपचे अविनाश ब्राह्मणकर यांनी. शेवटी अत्यंत हाय व्होल्टेज ठरलेली ही लढत नाना पटोले यांनी केवळ 208 मतांनी जिंकली. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये अत्यंत चुरशीचा ठरलेला आणखी तिसरा सामना आहे तो म्हणजे बेलापूर मतदारसंघातला. या मतदारसंघात भाजपच्या मंदा विजय म्हात्रे यांचा केवळ 377 मतांनी विजय झाला. त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार संदीप नाईक यांना पराभूत केले. यानंतर चौथा अत्यंत चुरशीचा मतदारसंघ ठरला तो म्हणजे बुलढाणा मतदारसंघ. या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे संजय गायकवाड यांचा केवळ 841 मतांनी विजय झाला. त्यांनी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार जयश्री सुनील शेळके यांचा पराभव केला. यानंतर पाचवा अत्यंत चुरशीचा मतदारसंघ ठरला तो म्हणजे नवापूर मतदारसंघ. या मतदारसंघात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे शिरीष कुमार स्वरूपसिंग नाईक यांनी अवघ्या 1121 मतांनी विजय मिळवला. त्यांनी अपेक्ष उमेदवार शरद गावित यांचा पराभव केला. मित्रांनो, जाता जाता एक महत्त्वाचा संदेश तो म्हणजे कुठल्याही उमेदवारांनी किंवा कार्यकर्त्यांनी विजय किंवा पराजय फारसा डोक्यात ठेवू नये. राजकारण म्हटलं की त्यात कुणाचा तरी विजय आणि कुणाचा तरी पराभव हा होणारच असतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टी खेळीमेळीने स्वीकारून आपले स्थानिक पातळीवरचे संबंध ताणले जाणार नाहीत याची काळजी घ्यावी. चला तर पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.